सासरा सुनेच्या नात्याला काळिंबा फसणारी घटना जिंतूर शहरात घडली आहे. सासराने जबरदस्तीने शारीरिक संबंध करत सुनेवर अत्याचार केला. आरोपी सासरा हा एका राष्ट्रीय पक्षाचा पदाधिकारी तसेच माजी नगरसेवक आहे. या घटनेविषयी अधिक माहिती अशी की जिंतूर पोलीस ठाणे हद्दीतील पस्तीस वर्षीय महिलेने तक्रार दिली आहे. महिलेचा पती हा दारू पिण्याच्या सवयीचा आहे. तो काहीच कामधंदा करत नाही. सासऱ्याने घर चालवण्यासाठी तीन महिन्यापूर्वी पिठाची गिरणी टाकून दिली. पाच मार्च रोजी दुपारी दोनच्या सुमारास पीडिता घरी असताना सासरा घरात आला. त्याने पीडितेचा हात धरून, मी तुझा सांभाळ करतो, तू माझ्यासोबत पत्नीसारखे संबंध ठेव. माझा मुलगा दारू पिऊन वाया गेला आहे, त्याच्याजवळ काहीच नाही, असे म्हणत महिलेवर अत्याचार केला. या प्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक बुद्धेवार हे करत आहेत. आरोपी सासरा हा माजी नगरसेवक असून भाजपा अल्पसंख्याक मोर्चा महाराष्ट्र प्रदेश विभागीय प्रमुख आहे.